हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी कॉमेडी जोक सांगणार आहे. नवरा बायको मंदिरात पूजा करायला गेले. नवरा, तू देवाकडे काय मागितलं? बायको, तुमची आणि माझी सात जन्म राहू दे. आणि तुम्ही काय मागितलं? नवरा, हाच सातवा जन्म असू दे रे देवा. ज्योतिषी फोनवर, मृत व्यक्तीचा फोटो तुमच्या पाकिटात ठेवल्याने आर्थिक नुकसान होते. यजमान, गांधीजी पण जिवंत नाहीत. कॉल कट आणि यजमान ब्लॅकलिस्ट. आज मी आरशात स्वतःला पाहिलं आणि आई म्हणाली, काळजी न करू नकोस, अरेंज मॅरेज तरी नक्की करून देऊ. पोरींची सगळ्यात जास्त चिडचिड कधी होते? सेल्फी घेताना, त्यात घरचा पसारा आल्यावर. चांगले लेक्चर तोच माणूस देतो जो सगळे कांड पास करून रिकामा झालेला असतो.
有人，
मुली सगळे केस बांधतील आणि आठ नऊ केस मोकळे सोडतील आणि दिवसभर त्या केसांना मागे करत राहतील. हात दुखत नाही का तुमचा मुलीनो? मी सकाळी अकरा वाजता उठल्यावर बाबा, काय महाराज उठले का? मी, हो सेनापती, नाश्ता घेऊन या. लय धुतलं ना राव मला. शिक्षक, सांगा शिक्षणाचं महत्त्व या विषयावर चार ओळी लि लिहा. विद्यार्थी, सर माझ्या हातात पेन नव्हता. शिक्षक, मग उधार का नाही घेतलास? विद्यार्थी, सर मला वाटलं ज्ञान हे डोक्यातूनच येतं. एक छोटी मुलगी तिच्या आजीला विचारते, आजी आजी, एक स्त्री आणि एक पुरुष रोज रात्री आपल्या घरी येतात आणि सकाळी पुन्हा गायब होऊन जातात, ते कोण आहेत? आजी, हे देवा, हे तुझ्या लक्षात आले तर ते तुझे आईवडील आहेत आणि दोघे पण सॉफ्ट सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत.
<laughs> No, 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 no.
नावात काय ठेवलंय राव, वेळ आल्यावर गोडबोले नावाचा व्यक्ती पण शिव्या देतो.
लोक उगाचच म्हणतात, बायका कधीच आपली चूक मान्य करीत नाहीत. काही लोकांची बायको तर रोजच मान्य करते, चूक झाली तुमच्याशी लग्न करून. बायको, आज परत तुम्ही दारू पिऊन आलात, टाइम बघा किती झालाय तो. नवरा, बाराला पाच कमी. बायको, अजून पी दारू. आता सात वाजलेत आणि तुम्हाला बाराला पाच कमी दिसतात. नवरा, हां मग बारातून पाच कमी केलं तर किती उरतात? पावसात महिलांचा मूड कसा असतो? श्रीमंत स्त्रिया, चला लाँग ड्राईव्हला जाऊया, मजा येईल. मध्यमवर्गीय महिला, चला पकोडे खाऊया, मज्जा येईल. बाकी राहिलेले, खोलीत दोरी बांधा, कपडे वाळवावे लागतील. बायका शंभर रुपयाची चप्पल घेतात आणि गावभर शॉपिंग केली म्हणत दाखवत सुटतात. पुरुष मात्र हजार रुपयाची दारू पिऊन आले तरी गुपचूप घरी. लग्नानंतर बायका आपल्या नवऱ्याला कशा हाका मारतात बघा. पहिले वर्ष अहो, दुसरे वर्ष अहो ऐकलत का, तिसरे वर्ष अहो बंटीचे बाबा, चौथे वर्ष अहो बहिरे झालात का, पाचवे वर्ष कान फुटलेत की काय तुमचे, सहावे वर्ष इकडे येताय की मी येऊ तिकडे, सातवे वर्ष कुठे उलटलाय हा माणूस देवा देव जाणे. यालाच लग्नाचे सात फेरे म्हणतात.
<laughs> No, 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 no.
लग्नात बुटाच्या ऐवजी नवरदेवाचा मोबाईल लपवला तर तर नवरदेव पाच हजारच्या जागी पन्नास हजार पण द्यायला तयार होईल. थोडेसे विचार बदला. मी म्हणालो, लहानपण दे गा देवा. देव म्हणाला, परत बीजगणित भूमिती सोडवणार का? विज्ञान, इतिहास, भूगोल वाचणार का? मी म्हणालो, राहू दे देवा, बरं चाललंय. तर मंडळी, तुम्हाला माझे कॉमेडी जोक्स आवडले असतील कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.